कसा राहिलाय वारा त्या डायरेक्शनला आहे, कसं येतोय बघा बघा. नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये परत एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्रांनो, आपण सड्यावरती आलोय. थंबनेलवरून तुम्हाला कळलंच असेल का आपण आलोय ते सड्यावरती. तर रानभाजी काढण्यासाठी आज आपण सड्यावरती आलेलो आहे. तर बघूया पुढे जाऊन भेटतंय की नाही, कारण इकडे भरपूर जण काढायला पण येतात. तर आपण पण आलोय आज. आणि आता आदिशीचं मंदिरच्या समोरच आपण जातो आता आतमध्ये. काय हो, खणीत आले आहेत पोहायला. तर चला पाया पडूया आणि भाजी काढायला जाऊया. तर आपण घरनंच आलो आणि आणि सुशांत दादा पण आहे माझ्याबरोबर. मी म्हटलं इथनंच ब्लॉग शूट करूया. kakvichi bhaji काढणार आपण. अच्छा बघूया, काढला असल्या तर बघू, भेटल्या तर.
हा ना तुमच्या पोराचा म्हणजे बोल.
होय, तर ते बघा तिकडे खण आहे आपली, तर तिकडे पोहण्यासाठी आले तर I think खण पूर्ण भरून गेली.
पाऊस जास्त
आपल्याकडे पाऊस मरणाच आहे आत्ता, पा पाऊस थांबलेला आहे.
पांढरी फुलं काढून न्यायला हो ना, पांढरी फुलं काढायला पाहिजे.
हो होय, ते बघ तिथे आहेत बघ, ते बघ तिथे मित्रांनो पांढरी फुलं आहे.
गेल्या वर्षी काढली नाही. बरी आहे बघ.
तर आपण आता आलेलो आहे. हा बघा इकडचा नजारा बघा कसला मस्त झालाय. आणि मेन म्हणजे आम्ही दोघंच जण आलाय. गेल्या वर्षी भरपूर जण होता,
तुला दोघं झाला.
आज दोघंच आला आहे. ते बघा तिकडे पण खण आहे, बघा तिकडे मशिनरी ठेवलेल्या आहे सगळ्या. नंतर जाताना दाखवतो तुम्हाला. तर इकडनं बांधावरनं उड्या टाकून जायचं आहे. चालू आहे.
बायका आल्या त्याने बरं आपल्याकडच्या.
होय, आई वगैरे आली होती.
हे दगड हलतोय तो पडशील.
तर मित्र वातावरण बघा इकडचं, कारण पाऊस पण आत्ताच मग जस्ट मगाशीच पडून गेला. म्हटलं चल आता पाऊस कमी झाला तर जाऊन येऊया. तर भाजी मिळेल की नाही मिळेल काय माहिती नाही. अरे याच एरियात आपण गेल्या वर्षी याच एरियात आलेलो.
इकडे असते, इकडे असते, इकडे भरपूर आला आपण तिकडे तिथं नाही मेला अजिबात.
होय, भाजी मिळेल की नाही, पचका होतोय की का झाला माहिती.
ही बघा, ही काकवी, ही kakvichi bhaji आपल्याला मोठी पाहिजे. बघा कुठं भेट दिसते काय. आई बाग इथे आहे बघ. हे बघा मित्रांनो, हे बघा,
भाजी
हे बघा kakvichi bhaji.
बाबा पिकली पिकली
काय पिकली कुठे आहे?
भाजी आहे.
<laughs> ही नागवेल काय? तर हे बघा मित्रांनो, ही नागवेल आहे.
पंचमीला लागते.
नागपंचमीला लागते तेव्हा ना, आले जवळ नागपंचमी पण.
हम्म. भोमेटाची वेळ.
भोमेड्याची वेल.
फळं येतात, फळं येतात तुला,
हा हा होय, फळ येतात की त्याला पण.
फळं येतात. काढू की नाही विचार करला वरचा काकीची भाजी.
हे बघा इत मित्रांनो, इथं पण आहे बघा. हे बघा kakvichi bhaji. चल काढूया इथलीच,
आई किती बघ, किती येणार त्याची.
जेवढी आहे तेवढी काढूया. हे बघा इकडं पूर्ण भरलेलं आहे बघा.
उपळणार नाही घरी कशी ती भाजी करायला लगेच वेळ लागेल.
काय
अशी उपळणार नाही की पांढरं काढतो बघ घर खालचा, असं नाही काढणार आहे, वरच्या काढणार.
हा वरच्यावर काढतोयस?
कारण ते काढलीस की नंतर धुवा लागते रे चांगली घरी जाऊन.
हा वरच्यावर काढतोय.
अशी अशी वरच्या वर काढली की झाली, लगेच चिरली की झालं.
हा म्हणजे आज आजच्या आज करायला बरी. आज सुशांत दादा भाजी करणार आहे. आज आपल्याला रेसिपी पण बघायला भेटणार आहे सुशांत दादा इथले
होय होय. या मंडळी खायला भाजी, kakvichi bhaji खायला.
kakvichi bhaji. काटला भेटले असतं पण आता कुठं आहेत त्या माहिती नाही. हे बघा सुशांत दादा काढायला सुरुवात केला नाही. आज संध्याकाळी आपल्याला भाजी खायच भेटणार आहे.
ही भाकरी बरोबर भाजी कशी मस्त लागते माहिती आहे, एक नंबर.
काय सांगतोस काय?
मग
मग आज भाकऱ्या पण थापूया. हे बघा, चला आता मी आपण पण काढायला सुरुवात करूया. बघा वातावरण लगेच झालं बघा, पाऊस पण येतोय जोरात. हा, काढू. तर मित्र हे बघा भाजी बघा, आपण मुळापासून काढतोय. हे बघा अशी हा पूर्ण, पूर्ण डेट आला पाहिजे. तर सुशांत दादा का काढत नाही, कारण तो साफ करायला लागतो, धुवायला लागतो जास्त, त्याच्यामुळे तो काढत नव्हता. मी पूर्णपणे काढतोय असा. हे बघा मित्रांनो, या kakvichi bhaji काढाय. कितीशी काढलीस रे
एवढी लय वेळ लागला भाजी काढायला.
तू? एक एक काढतस ना त्याच्यामुळे ते.
हम्म.
हे बघ इकडे बघ किती आहे. हे बघ
टप्पात टाकली की झालं रे, टेन्शन नाही. बस
टाकळ्याची भाजी, हो काटला, भारंगी, पावसाळी भाजी, ज्या ज्या सीझनचे भाज्या आहेत ना त्या त्या सीझनला खाल्ल्या पाहिजे.
ला पावसाळी भाजी त्या सीझनच्या भाज्या असतात तशाच.
तर मित्र हा बघा पाऊस आला बघा आता लगेच. आता शेवटची इथली काढता आहोत आणि इकडनं मग फुलं काढूया आणि घराशी जाऊया. हे बघा मी पण एवढी काढली, सुशांत हातात त्याच्यावरून जास्त आहेत. तर मित्र आता आपण निघालेलो आहे, कारण सव्वा सहा वाजून गेलेत. बाहेर कुठनं पडायचंय रे? आता आपण बाहेर पडतोय ना तशी हळूहळू भाजी भरपूर दिसायला लागली आहे. आलो तेव्हा एवढी दिसत नव्हती, फिरत राहिला. तर मित्र तिकडनं बघा पाऊस येतोय, चल लवकर. ही बघा भाजी काढलेली मी आणि सुशांत. आजच्या पुरती बास झाली रे, है ना? चल लवकर, पाऊस आला.
पाऊस येतो की काय येतोय काय माहिती. पाऊस येतोय.
काळूक बघा काय केलं आणि पावसानं लगेच. तर मित्रांनो काळोख बघा कसला केला लगेच. असता असता आपण निघालो घरी जायला.
थांबा लागणार.
मंदिरामध्ये थांबायला लागेल असं वाटतंय, कारण पाऊस येतोय. ए, छत्री उडते. उघड उघड उघड. आणि इकडे काय विषय माहितीये, वारा खूप आहे त्याच्यामुळे ना भिजायला होतंय. हे बघा कशी धरलं ना बघा छत्री. इकडे इकडे इकडे. तर मित्र तो बघा सुशांत बघा कसा राहिलाय. वारा त्या डायरेक्शनला आहे त्याच्यामुळे छत्री उडवत आहे. कसं येतोय बघा बघा.
तिकडे काय पाऊस लागत नाही की लागतो याला.
इकडे लागत नाही आहे. हा बघा इकडे झाडी आहे ना त्याच्यामुळे वारा येत नाही, त्याच्यामुळे पाऊस एवढा लागत नाही. आणि ह्या साईडनेच पाऊस येतोय जास्त. ह्या कच्च्या रोडला मित्रांनो पाणी बघा किती आहे, बघा किती आहे, रोडच दिसत नाही आणि खड्डा पण आहे मेन म्हणजे.
अरे असं नाही छत्री गाडी थांबणार की
<laughs> तर मित्र हे बघा तिथे फुलं आहेत, आपण आता फुलं काढायला जात आहोत.
ब्रेक लागतो ब्रेक लागतो ना गाडी दोघं पण लागतो.
हा <laughs> हे बघा फुलं.
पावसामुळे
हो, पावसामुळेच बाद झाले. तर मित्रांनो ही बघू शकता फुलं, हीच आपण बघायला आलो आहोत. तर मित्रांनो आपले कळे काढून झालेले आहेत, म्हणजे फुलं पण काढलेली आणि कळे पण काढलेले उद्यासाठी. जाऊया आता घरी. पाऊस पण बारीक बारीक पडतोय आता, तोपर्यंत घरीच जाऊया, नाहीतर अजून जोरात यायचा आणि पूर्ण भिजवून टाकेल आपल्याला. चला जाऊया घरी आधी.
पाऊस गेला तर परत घरी या.
हो तेच, पाणी बघा किती आलंय पटकन. येताना थोडाफार हा सुका होता ना रे येताना रस्ता.
पाणी कुठं तेवढं? पाणी किती आहे बघ.
पाणी बघा किती आलं आता बघा, आणि ते समजत पण नाही की खड्डा कुठे आहे.
पाणी
तर मित्र आताच आपण घरी आलेलो आणि थोड्या वेळानं आपण आता भाजी करायला सुरुवात करणार आहोत. अं, तर पाऊस बघा किती आलाय. घरी आल्यावर परत सुरुवात केला पावसान, म्हणजे बारीक बारीक होताच येता येता. आणि सुशांत दा बघा इकडे आला आता, हा बघा आला. <laughs> तर आता थोड्या वेळानं आपण भाजी करायला सुरुवात करू. तर बरोबर सात वाजले.
लो ना पिवळ्या याला कामात लावलंच मला आणून.
तर मित्र हा <laughs> कचरा हा बघा मित्रांनो साफ करतो सुशांत दादा. अशी एक एक पाती साफ करावी लागते. हे बघा इकडे साफ करून ठेवलेली माती असते अजून.
माती असते ना इथे खाली, म्हणून ती साफ करायला लागते. म्हणून मुळा सकट काढायची नसते त्याच्यामुळे. इथे माती असते पांढऱ्या खाली.
हा
कळलं काय? कामात लावलं
मी मुळासकट काढली होती. हे बघा कशी पुसून काढायला लागते पूर्ण.
नको म्हणते भाजी, नको म्हणते.
तर मित्र भाजी साफ करून झालेली आहे. हे बघा ही खराब होते ते पार्ट इकडे टाकलेला, जेवढा पाहिजे तेवढा घेतलेला आहे. आता सुशांत दादा चिरतोय. हे बघा भाजी चिरायला
भाजी चिरायला.
पहिल्यांदा वेळेवर चिरतोय मी. तसा असा घेतलेलाच ना,
हा भाजी चिरतोय सूरज. बघा बघा कशी चिरतोय ती बघा.
हे गुळगुळीत आहे भरपूर.
हे हसायला येतंय मला. तर मित्र मला ना व्हिडिओ जमत नव्हता पण मी सुरीवर घेतला. आता सुरीन कापणार मी. हा सुशांत आता विळीवर बरोबर करतोय बारीक. हे बघा आपली झाली पण चिरून, अजून हा चिरतोयच. सुरीवर झटपट होते कारण बुळबुळीत आहे ना, त्यामुळे हात सटकतो त्याच्यावरनं, विळीवरनं. सुरीवर कसं पटपट होत आहे. हे बघा पूर्ण बारीकपणे चिरून घेतलेली आहे ही. आता पूर्ण सगळं चिरून घेतो आम्ही. तर मित्र हो आपली भाजी पूर्ण कट करून झालेली आहे. आता पुढची प्रोसेस कांदा चिरायचा आहे, त्याच्यानंतर ही आपण फोडणी देणार आहोत ह्याला. तर आता कढई वगैरे चालू करतोय आपण. ये रे आचारी, हे बघा कांदा आणलेला चिरायला, सुशांत कांदा चिरायला घेतलेला आहे. तर कांदा चिरून झालेला आहे बारीक, मिरची आणि कढीपत्ता फोडणीसाठी, आणि लसूण पण घ्यायचं आहे त्याची. पहिल्यांदा ना ही भाजी बुळबुळीत असल्याने ना आपल्याला उकड उकडून घ्यायची ना, हां उकळून घ्यायची आहे. उकळायला ठेवत आहे, त्याचा बुळबुळीतपणा आहे ना तो कमी होईल, नाहीतर पूर्ण बुळबुळीत होते भाजी. बघा. तर मित्र हो पूर्ण भाजी उकळेपर्यंत तिला आपण उकळून घ्यायचं, म्हणजे अगदी डार्क होईल ना ती, त्याचा कलर डार्क होईल तोपर्यंत उकळून घ्यायची.
बघ चालू बघ.
पूर्ण उकळलेली भाजी, त्याचा बुळबुळीतपणा आहे तो गेलेला आहे, आणि अशी पूर्णपणे पिळून घ्यायची भाजी. <laughs> गरम आहे <laughs> सावकाश. हे बघा, तर आपण फोडणी देतो आता.
टाकू आम्हाला
तर पूर्णपणे कांदा शिजल्यानंतर थोडा ब्राऊन झाल्यानंतर हळद, मसाला कसला गरम मसाला आहे ना, गरम मसाला पूर्ण भाजी टाकतोय.
मसाला टाकूया.
फोडणी देऊन झालेली भाजी परतून घेऊ आपण तिथे. तर मित्र आता ही पंधरा वीस मिनिटं आपण ठेवणार आहोत तशीच. त्याच्यानंतर कारण जास्त वेळ ठेवून उपयोग नाही, कारण आधीच आपण उकळवून घेतली होती भाजी. हे बघा, तर आता मीठ टाकतोय आणि आपली फायनली भाजी रेडी झालेली आहे.
तर फायनली आपली भाजी रेडी झालेली आहे. तर मित्रांनो या खायला. तर आजचा व्लॉग आपण ना इथेच एंड करतोय. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.